मार्केट यार्डातील कांदा व्यापाऱ्याला दोन लाख एक्क्याण्णव हजार रुपयाला गंडवल्याप्रकरणी जेलरोड पोलीस ठाण्यात दोघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ते पाच एप्रिल दोन हजार बावीस या कालावधीत सोलापुरातील श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती इथं गाळा क्रमांक एल एक ऑब्लिक चौदा ई ऐंशी या ठिकाणी प्रेमनाथ दत्तात्रय कदम वय चव्वेचाळीस, राहणार नटराज हाऊसिंग सोसायटी, शेळगी, सोलापूर हे कांदा व्यापार करत असून सुलेमान वाहिद तेली वय तेहतीस, याकूब वाहिद तेली वय छत्तीस, राहणार बेगमपेठ, विजापूर वेस्ट, सोलापूर यांनी प्रेमनाथ कदम यांची फसवणूक करण्याचा इरादा ठेवून त्यांच्याकडून बत्तीस हजार चारशे ब्याण्णव पिशवी कांदा त्यांची किंमत दोन लाख एक्क्याण्णव हजार खरेदी केला. त्यानंतर आजतागायत वेळोवेळी रकमेची मागणी करून देखील दोघांनी रक्कम परत न करता प्रेमनाथ कदम यांची फसवणूक केल्याबद्दल सुलेमान तेली आणि याकूब तेली या दोघांवर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक लकडे हे करतायत.